नमस्कार मित्रांनो, आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आमच्या वड्याला पूर आलाय बघा, ती पूर बघाय आम्ही आता चाललोय, है का नाही चिऊ? तर आता आम्ही आलोय बघा वड्या तिथं. गाडी जाते ती आपली, माहिती आहे आता. ए, जाऊ द्या, जाऊ नका, जाऊ नका. पाणी वडतंय लय, वरलं तळ फुटलंय काय हो?
पाणी वड्याला तळ्यात फुटलं, तळ फुटलं का घर वाहून झाली सगळं.
हम्म?
तळ फुटल्यावर मग काय?
एवढा पाऊस झालाय?
पाऊस लय झाला.
काय म्हणते? कशाला उतरायला? थांब तिथंच.
जा की असा बोरगावला आणि ये हायवे.
सकाळी कुठपर्यंत होतं? कुठं इकडं होतं? ए, जाऊ द्या, जाऊ द्या. कशात?
ह्यात घालायची, ह्यात नाही, ह्याच्यात घालायची.
वज पाहिजे. जाणार आहे काय?
इकडून जायचं.
जावा, जावा, जावा. ए यार, जाऊ नको. तो ते अंकल चालले आता तो. नाही जात नाही. कुठं चाललाय? तिकडून नाही होय वाट. हायवे न जा की. येते येते, येऊ द्या.
तुझी शूटिंग व्हायची आहे घालायची.
हम्म? हम्म?
दीड दमडीची शूटिंग व्हायची.
अरे मग त्याला सांगितलेलं कळत नाही किती ते. नाही काय पाहिजे काय? येऊ नको, जा जा. ए नाही जात, जाऊ दे मग. तिथं खायला आहे तो तिकडे, तो ती चाललीत बाबा तो पाण्यात. तो बाळा गाडी यायला लागली तिकडून, तो गाडी आणायला लागली तो पोरग तो आल आल. काय म्हणतोय? गेले ते गेले, तू जाऊ नको पण तू वळला आहे लय, जाशील वात. काय म्हणते मॉडेल की? काय नाव आहे रे?
विराज.
बघ चिव कोण आले बघ. वडतंय पाणी लय.
मध्ये वडतंय.
होय, गाडी नाही दादा.
गाडी नाही जात.
चिव किती पाणी होता? भरपूर होता. काय आणलं येता येता खायला? हो का, चिवला केक आणले ते येता येता खायला. धर, हा उतर मला एक दे. हाय का मामा नळी? हो बापू, पाईप कुठं आहे इथे? पाईप कुठं आहे?
काय इथं आहे होय, इकडं आहे, तिकडं कुठं शिरायला लागला? काय इथं आहे ना? तू काय झाडाच्या बुडात आहे.
मामा इकडे बघते, तिकडे डबर आहे मामा.
तिथं जेसीबी न काढावं लागेल ती नळी.
आला गोलू. बबली कुठं आहे? मशीन चालू आता तू. एवढी चारी खाल्ली बघ. काय रे, काय म्हणतोय? ये की. शाळेत गेला नाही रे तू? ते चला आता पाय बुजवून घेतली बरं का? है ना? कितीला आहे शाळेला तुझं?
तिसरी.
तिसरीला काय?
हा. तुझी पुली.
हम्म?
तुझी पुली.
ही काय इथं?
कितवीला?
पहिलीला. काय म्हणतोय रे? ये की.
तिथं त्या पेट्रोलच्या हाताला.
ए, ह्यात गिफ्ट काय निघलंय भाऊ?
हे निघालं.
काय भाऊ?
टमाटर.
टमाट्याची चटणी आहे काय? सॉस आहे. धर खा. खा की. अरे झालंय त्यातलं काय नाही.
टाकून दे.
गोष्ट खाते रे याला. इथं गालाव काय झालं रे तुझ्या पांढरं?
फुल सेट.
हा.
सेटा उठला.
कसं काय?
ते मच्छर चावला.
मच्छर चावल्यामुळं.
हा.
अरे भास्कर की आता किती खातोय याला? चाटून पासून बोट घ्यायला. बस आणखी आतमध्ये. नाही का? ये चल. काय म्हणली? बरं बरं, लाव. कुठं चाललाय?
बाथरूम.
ए, अलीकडे लाव, इकडून उलट लाव, उलट. सर आणखी अलीकडे, अलीकडे सारखी.
बस का?
हा बस. काय म्हणली? लावायला थांब की, दम नाही तुला एवढा. ओके, लावतोय आता. आमच्या चिवला घे खेळायला.
येतंय का?
होय, काय तुला येतंय फुगी खेळायला? हं? हे बस इथे खाली.
बघाय म्हणजे.
कसले चेन? सोन्याचे?
नाही.
मग कुठं गावली?
प्लास्टिकचे आहे.
कुठं गावली?
कुरकुऱ्यात.
कुरकुऱ्यात होती होय. बॉल खातोय ना?
नाही, हे असलं बॉल का सोन्याचे आहे.